काय मग पुन्हा भाकरी करायला लागली? <laughs> का?
तुम्ही मला बोलू नका बरं का. का म्हणजे?
का ग?
जरा तर तुम्हाला वाटाय पाहिजे काय, का बोलू नका म्हणते ती.
काय मग चका बेकार रे का? नीट बोल सरळ.
सरळ बोल म्हणजे तुम्ही बोलता का मग सरळ?
मग आता काय?
माणसाची तुम्हाला किंमत आहे का काहीतरी?
काय किंमत काय पूनम, काय चाललंय म्हणलंय मी आता तुला.
काय चाललंय म्हणजे काल तुमच्या भावाचा वाढदिवस होता म्हणून गप्प बसली. हा?
मग मग
फ्रीज चालत नाही तर नीट चालू करायचं बोर्ड नीट करून, का तिकडे नेऊन दिला त्यांना?
जाऊ दे त्याला, मरू दे. आपल्या आपल्या सोफा सेट झाला ते त्याला जवळ गिफ्ट बिफ्ट सगळं वाटून दिलं या.
वाटून दिलंय. अहो धडक मला आलत ती गिफ्ट. सोफा सेट माझ्याच मामाने घेतलाय, सोफा सेट आला म्हणजे.
मग जाऊ दे ते किरकोळ ह्यासाठी मग भांडत नको त्याला, असू दे फ्रीज.
हा त्याला असू दे फ्रीज. तुम्हाला काय देते ती बघा किती देखळ तुम्हाला शर्टाचा पैसा दिला नाही तर.
तो किरकोळ किरकोळ गोडणार आमच्या दोघात वाईटपणा यायला लागला या.
दोघात वाईट पण यायला लागलाय, मग वाकी एकत्र खवाय प्याय घाला की त्यांना. तुम्हाला बर्थडेला काल केक आणला काय बोलली का? आणला केला बर्थडे, ओवाळ आरती म्हणून डोळं वाटारलं, ओवाळली. अजून काय पाहिजे होतं तुम्हाला? काही वस्तू द्या घरात, द्या नाही तर मग परत बी द्या, मी भाकरी बी करून खात नाही, फरशी थापती. आज पत्र कुठे गेलता तुमचा भाऊ?
बर
आजच प्रेम यायला लागलं.
ते सारखा म्हणत होता ना, सगळं फ्रीज बीज सगळं ह्यानं घेतलं हे केलं.
हा म्हणून दिलं फ्रीज अंतकरण मोठं करून.
जाऊ दे ते त्याला.
ते देते का तुम्हाला कधी काय?
त्या दिवशी मामा आला, मामा मी काय म्हणलं, तुम्ही ह्यातली सगळी घेतली ती भांडी तुम्ही.
सगळी म्हणजे अहो आत्याची भांडी सगळी किती भांडी ती बघा रॅकवर. आत्याची भांडी सगळं टकडा ती म्हणताय सगळी घेतली भांडी. काय घेतली? किरकोळ भांडी तिचं इकडची खोली भरून तिकडे खोली भरली या.
मग माणसाचं पाय पाहुण्याच बिन म्हणणं काय आहे, ती सोफा सेट फ्रीज पुन्हा ती गिफ्ट बिफ्ट.
सोफा सेट फ्रीज कोण म्हणलं सांगा मला? कोण म्हणलं तुम्हाला? माझ्या मामानं सोफा सेट घेतलाय, भावानं ड्रेसिंग टेबल घेतलाय, फ्रीज त्याची ऍड केली आपण फुकाट.
मग ती त्यांचं म्हणणं काय, फ्रीज दिलाय ना ते तर निदान फ्रीज द्या पाहिजे.
त्यांनी काय फुकाट दिलं काय फ्रीज? बघू बरं अशी कुणाला देते ती का फ्रीज? त्यांचे ऍड करतोय, नरड तोडतोय म्हणून देते ती.
बरं जाऊ दे, उगं कुठं ना करू नको, राहू तेच त्यांना फ्रीज दिलेला दिला.
दिल्या दिला ना तुम्ही मला बोलू नका उगाच, तुम्ही मला बोलू नका.
मी दिलाय, उगं त्याला बोलू नको तू.
देऊ ना बोलू नको ना, मग तुम्ही मला बोलू नका. माझी मी जाते माहेरला. लय तुमची बी झाली नाटकं मग. हा आज पत्र सगळं भावालाच देत आला तरी बी स्वतः टिपूर गबाळ हाणलं गबाळ हाणलं. इतके दिवस तुम्हाला ऐकताना कळलं नाही?
तुमच्या दोघी जास्त पायाला आमच्यात वाईटपणा यायला लागला या.
आमच्यात वाईटपणा यायला लागलाय. भावाने गप बसून तुम्हाला काड्या केल्या सो कळत नाही त्या. भाऊ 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 करताय तीनदा.
बायकोचं ऐकून आज तर कसा वागला भाऊ? आ मसर सगळी घेतली, शर्ट ऐकली, पैसे घेतलं.
तुम्हाला वाटते बरं
नाही नाही, माझं कष्ट घ्या, चटणीचा पैसे येतील तेवढं कर्ज फेडत बसा तुम्ही.
अगं तुला वाटतंय तसं बरं, आम्हाला हाय का रक्ताचं कोण? आम्हाला राहू दे सुखान लागा.
अहो, मग खाया पिया घाला की तुम्ही, का घरातलं आहे ती वस्तू देता? खाया प्यायला घाला की, मी काय नको म्हणते का तुम्हाला? बोलवा घाला. जत्रेला मटण खाया बोलावलं, वाढलं, पितळीभर वाढ म्हणला, पितळीभर वाढलं का नाही म्हणली तेव्हा मी? बोलवा की खायला काय चांगलं चुकलं केलं, मी काय नको म्हणते काय तुम्हाला? अहो, घरातलं हाय नाही तेवढं हे तुम्ही द्यायचा भावाला तर मग काय आम्ही काय बसतो काय टाळ्या वाजवत? लेकरं बाळा कुठं लावायची ती आपली? कुशल त्यांना फ्रीज देऊन टाकलाय भावाला. मी म्हणते केक ठेवाय पुरता फ्रीज चालत नाही तर म्हणून आईस केक आणलाय म्हणून ठेवलाय काय की, तर कुशाल त्यांनाच फ्रीज देऊन टाकलाय. आणा म्हणते तर आता त्यांनाच दिला या. तुमचं तुम्हालाच पटतंय बाई, मला पटत नाही. तुम्ही जर असं लयच आती समज द्यायला लागला ना घरातलं, मला इथं राहायला बी नको, जाते माझी मी लेकरं घेऊन माहेरला, खाते करून मग तिथं. एवढीच फजिता करून भावानं सकट भाव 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 करताय.
काय तुमच्या तो कोणाचं ऐकाव ही कोडं पडलंय माझ्या नरड्यावर ही झाले.
कुणाचं ऐकावं म्हणजे तुम्हाला कळायला पाहिजे चांगलं काय वाईट काय. त्यांनी आजपर्यंत किती अंत घेतला आपला, आ फजिता केली नुसती.
अगं तुला माहित नाही, माणसं ही करायला लागली ती भावाची गरज असती भावा भावाला, येड्यागत करू नका.
असते ना, पण एकट्याला असून चालत नाही, त्या भावाला बी लागती गरज.
हसायला लागली सगळी.
17 वेळा बोलावलं, आलं का भाऊ तुमचा रात्री? वा दुसऱ्याला मान दिलं पण तुम्हाला आलं का? एकाच भाऊ गेल्यावर आलं, पण तुम्ही गेल्यावर आलं का ती?
हसायला लागलं शत्रू.
हा, शत्रू हसायला लागलं म्हणून तर भावाला नीट राहायचं असतं कडपसनं. एवढं करून धरून येण्याचं गाबाळ आणलं म्हणल्यावर मग कशाला माणसाचं मन ऐकतं. तुम्हाला वाटतं सर गटकत चांगलं, तुम्ही होत असाल गटकत चांगलं, मला नाही कसली पद्धत. तुमचं तुम्हालाच पटतंय बघा तुमची तुम्ही. तुम्ही जर अशा सगळ्या वस्तू जर द्यायला लागला ना, तुम्हाला मी खऱ्या सांगते, मी माहेरला निघून जाईल बघा. झाला की केला की बडी आता रात्री आणा बा फ्रीज ठेवा इथं, माळव टाळव ठेवाय होतंय. दूध आणतो एका दोन रोजात नाही एकदा, ती फ्रीज मध्ये राहत नाही काय? दोन रोजात फ्रीज नीट करून घ्यायचा मग फिटरला बोलवून.
इथं जळलंय सगळं. शिब्बा इथं ही कसं जळलंय इथं, हाय काय ही जळलंय का नाही? ही बोर्ड जळला हो इथं आत.
बोलवून नीट करायचा म्हणते फिटरला, मी काय जळला नाही म्हणत नाही.
दोन दोन हो हिथं शीत पीर खवली हो, हिथं जळलं. ही ही दिसत नाही का तुला? पेटून तकडं फ्रीजच नको आपल्याला. फिटर आणा आणि त्याला पैसे द्या आणि हे करा आणि.
मग द्या की 10,000चा फ्रीज फुकट आहे ना. झालं, 10,000 वसूल करून दिलं त्यांचं, आहे का नाही?
तुम्हालाच गरज आहे बा. तुमच्या म्हणून डोकं आपटून काय उपयोग नाही. आज पत्र कुठे गेलती माणसं सांगायला? भावाला त्यांना सांगायला येत नव्हतं का? आता तुम्हाला सांगायला आली माणसं. किचन घेतलं एवढं मोठं बळकावलं तेव्हा कुठे गेलती? फ्रीज दिलं नाही आणि हे दिलं नाही म्हणून सांगायला. किचनला खर्च किती आलाय तुम्हाला माहित नाही का? त्यांना माहित नाही का? माणसाच नाही माहित नाही किती खर्च होतो. माणसं बी देऊन घेऊन चालले आणि इथं घरात सांगा येते ती. इथं आमचं आम्हाला माहित असतंय घरात माणसं कशी आहे ती. माणसाच्या सांगण्यावर द्यायला लागला फ्रीज. तुझी वाचा हल्ली का भाऊजाची तुमच्या? भांडी सगळी आत्याची तिकडं आहे, ती आत्याची परात सगळं तिकडं आहे. तिला तू वाचा हल्ली का द्यायला मग? आ तुम्ही दानशूर पडला एवढं. मोठेपणा दाखवाय जातो आपण बरं आपल्या अंगलट येतो. म्हणून कवा बी आता मी ठरवलं, मी बी तुमच्यासारखीच पहिली तुम्हालाच बाळत होती. म्हणला का व्हायला होय करायची, म्हणून तर हे अंगलट आलंय. त्यांनी बायको एकलटी ठेवून बोरातल्या आळीगत ठेवून कसं सगळं हे करून घेतलं. आ बिन कष्टाचं. तुम्हाला बी मग तशीच बायको पाहिजे होती. बायको चांगली आहे का नाही? काम सांगल ती करती या.
जाऊ दे दिलाय.
परपंचा करू लागतीये ती. सगळं बायको कडून परपंचा करून घ्यायचं आणि भावाला द्यायचं. मग तीच म्हणते आता मसाल्याचे पैसे आला का टाका कर्ज फेडून आणि त्यांचं त्यांचं जगू द्या, त्यांचं त्यांना राहू द्या पैसे त्यांना.
जाऊ दिलाय आता, त्या फ्रीजचा विषय काढू नको.
अहो माझं कष्ट करून करून इथं हात पाय मोडायला लागलं.
ती म्हणला मला फ्रीज दे म्हणला.
ह.
राव म्हणला.
फ्रीजच्या ह्याच्यावर आलतं का इथं तुम्हाला केक कापायला?
हा.
फ्रीजच्या ह्याच्यावर आलतं काय?
नाही, त्याला मी आधी हे म्हणलो, देतो म्हणलो.
हा, आधीच म्हणलो होतो देतो ना. हो, दोन लांब घेतली तरी तुम्हाला काय कळना. आधीच म्हणलो होतो देतो. मला कंच पडतंय ते करा. तुमच्या मोर टकोर आधारणं म्हणजे लय येड्याचं काम आहे.